प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील एक लाईक करा. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य फक्त आपल्याला भगवंतांच्या नामातच आहे आणि मिळत असते. म्हणूनच राम, कृष्ण इत्यादी सर्वजण शेवटी नाहीसे होऊन केवळ नाम तेवढे शिल्लक राहिले. कलियुगात सगुण अवतार नसला तरी नाम अवतार नक्कीच आहे आणि तोच खरा तारक असतो. नामाकरिता नाम घ्या की त्या राम हे नक्कीच तुम्हाला कळेल. आणि मनुष्य किती मोठा असला, उत्तम पुराण आणि प्रवचन सांगणारा जरी असला तरी तो जर नामात राहाल नक्कीच राहत नसेल किंवा त्याच्या संगतीत परमेश्वरांचे प्रेम लागत नसेल तर तो कदापिही संत म्हणून समजणार जाणार नाही. मी आज आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आणि नक्कीच मी इथे नाही, मी तिथे नाही, मी गेलो नाही, मी जात देखील नाही, मी फक्त एका नामातच आहे. ज्याच्याजवळ प्रेमळ भक्तांनो मामांचे नाम आहे त्याच्या मागे पुढे नक्कीच हे गुरु माऊली चालत असतात. तुमचा गुरु कुठे आहे असे जर कुणी विचारले तर तो नामात आहे असे तुम्ही ठामपणे त्यांना सांगा. म्हणून आपण नक्कीच आपल्याला प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेले साधन आपण प्रत्येकाने करत जावे, म्हणजे साधनात पुढे वाट दाखवायला तो उभाच असतो हे आपल्याला प्रत्यक्ष करेल. म्हणून तुम्हाला प्रत्येक काळी आणि प्रत्येक वेळी या गुरुमाऊलींचे नामस्मरण करायचं आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, प्रपंचाचे तू मालक बनून नक्की बनूये, प्रपंचाचे अजिबात गुलाम बनू नकोस. तू बन प्रत्यक्ष प्रपंचाचा मालक. जो प्रपंचाचा गुलाम बनत असतो त्याला समाधान कसे मिळेल? प्रपंच टाका असे मी कधीच सांगत नसतो. प्रपंच टाकून परमार्थ मिळत नसतो अशी माझी मात्र खात्री आहे. प्रपंच करा पण समाधानात ठेवा. भगवंतांची आठवण ठेवून भाजी जरी आणली तरी त्याचे श्रेय जास्त आहे. मुखाने आपण जर मामांचे नाम, नीतीचे आचरण आणि हृदयात नक्कीच मामांसाठी प्रेम जर आपण ठेवले तर नक्कीच मामांचा विसर यासारखे प्रत्यक्ष पाप नाही. भगवंतांचे स्मरण यासारखे पुण्य देखील नसते. ते स्मरण आपण अखंड प्रत्यक्ष स्मरण यासारखे पुण्य नसते आणि अखंड राहण्याचा प्रयत्न देखील आपण करूया. नामात प्रत्येकाने राहा, देहाला विसरून आणि भगवंतांना स्मरून जे मिळवायचे असते असे भगवंतांचे सुख आहे ते प्राप्त होण्याचा मार्ग समजावून घेण्यासाठी आपण सत्पुरुषाकडे गेले पाहिजे. विषय तृप्तीसाठी जावे आणि निवर्षीय होऊन यावे. प्रत्यक्ष जसे ठेवायचे असेल तसे ठेवा, आपण आपला विसर पडू देऊ नका. एवढी भीक प्रत्येकाने घालावी अशी प्रत्यक्ष भगवंतांच्या चरणी प्रार्थना करावी, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आणि सर्वश्रेष्ठ आहे.
प्रेमळ भक्तांनो, ज्ञान हे दुहेरी शस्त्र असते. वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगत असतो तो खरा वक्ता असतो. सांगितलेले जो आचरणात आणतो तो मात्र खरा श्रोता व साधक होय. ज्ञान हे मुळात पवित्र आहे. नक्कीच भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला जीवनामध्ये काही जमत नसले तर तू करू नको. एवढंच काय, तुम्ही जीवनामध्ये भगवंतांचे नाम घ्या अगर न घेऊ, पण तुम्हाला जर वाटत असेल की आपण भगवंतांची भक्ती करतोय आणि जर आपण या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला दुःख दिले किंवा एखाद्या व्यक्तीचे वाईट केले म्हणजे आपले काही जाणार नाही, कारण भगवंतांचे आपण नाम घेतो, तर तुम्ही चुकीचा आहात. लक्षात ठेवा, जो भक्ती करत नसतो पण सर्वात आधी जो चांगले कर्म करतो त्याला भगवंतांना हुडकण्याची गरज नसते, तर हे गुरुमाऊली त्याला हुडकत येत असतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवू, कुठलेही काम असो अडथळ्याशिवाय पार पडत नसते, पण जो शेवटपर्यंत प्रयत्न करेल त्यालाच आम्ही यश प्राप्त करून देत असतो. म्हणून तुम्ही थांबू नका, आम्ही तुमच्या नेहमी सोबत आहो. जीवनामध्ये बाहेर पडल्याशिवाय हे आपल्याला जग समजत नसते. मीपणा सोडल्याशिवाय माणसं कधी जुळत नसतात. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी देखील समजत नसते. कष्ट केल्याशिवाय सुख देखील प्राप्त होत नसते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सकारात्मक विचार असल्याशिवाय आयुष्य देखील कोणाचं घडत नसते. म्हणून तुम्ही सकारात्मक विचार करा, सकारात्मक राहा. आज आपल्याकडे जे काही आहे ते भगवंतांच्या कृपेने आहे. आज आपल्याकडे जे काही धन येत आहे, ज्या पदावर आपण सध्या आहो ते खरोखर भगवंतांच्या आपण कृपेने नक्कीच इथे आहो. नक्कीच हे तुम्ही समजा, कारण लक्षात ठेवा, आठवणीमध्ये प्रत्येकाला भगवंत आठवत असतो, पण जेव्हा माणसाचे सुखाचे दिवस आलेले असतात तेव्हा जो माणूस भगवंतांना विसरून जातो तो खरोखर सर्वात वाईट कार्य करत असतो. कारण लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट देणारा भगवंत आहे. म्हणजे जो भगवंत आपल्याला जी गोष्ट देऊ शकतो नक्कीच तो तो ती गोष्ट घेऊ देखील शकतो. या गोष्टीची आपण प्रत्येकाने जाणीव ठेवावी. जे कर्मबंधनाला कारण होते ते अज्ञान झाले आणि जे मोक्षाला कारण होते ते ज्ञान समजावे. कर्ममार्ग, उपासना मार्ग आणि नवविधान भक्ती इत्यादी सर्वांनी गाठण्याचे ध्येय एकच असते. नक्की लग्नात ज्याप्रमाणे अमुक एक खर्च मी जास्त करीन, दुसरा कमी करीन असे माणूस म्हणतो, पण खरा मुख्य कार्य हे मुलीला नवरा गाठून देणे, त्यामागे आणि त्याचप्रमाणे भगवंतांची भेट होणे हे मुख्य असते. भगवंतांच्या स्वरूप दर्शनाच्या आड माझ्या देहबुद्धीचा पर्वत येतो. सर्व साधनांचा उपयोग अभिमान नाहीसा करण्यासाठी असतो. नामस्मरणाने प्रत्यक्ष हे काम लवकर होऊन जाते आणि म्हणूनच सर्व साधनांचे सार भगवंतांचे नाम हेच आहे.
हे आपण समजले पाहिजे. ते आपण श्रद्धापूर्वक घ्यावे आणि मामांशी एक रूप व्हावे. नेहमी तुम्ही बाळूमामांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने घ्या, कारण हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या सोबत असतात. या संपूर्ण जगातले आपले समाधान अगर असमाधान नक्कीच लक्षात घ्या. जर आपल्याला समाधान राहायचंच असेल तर नक्कीच ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहत असतो नक्कीच त्यावर प्रत्यक्ष आपण अवलंबून आहे. परमार्थ महत्त्व बाहेरचे ऐश्वर्य किती आहे याला नसून वृत्ती स्थिर व्हायला आहे आणि भगवंतांचे सतत अनुसंधान प्रत्यक्ष हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय असतो. जो मनुष्य आपल्याला कळत नसतो हे कबूल करतो त्याला सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होत असतो. हे देखील खरे. ज्याला चार पैसे शिल्लक टाकावेत असे वाटत असेल त्याने पहिली कोणती गोष्ट करायची तीही की कोणाचेही कर्ज होऊ देऊ नये. हे साधले की मग मात्र खर्च थोडा कमी करण्याचा यत्न करावा. म्हणजे लक्षात घ्या, सहज शिल्लक पडू लागते. तो नियम प्रेमाला प्रत्यक्ष लागू असतो. प्रेम वाढवावे असे वाटतच असेल तर प्रथम तुमच्या दोषबुद्धीला मूठमाती देणे जरूर आहे. नंतर प्रेम कसे वाढेल याच्या उद्योगाला लागावे. चुकूनसुद्धा कोणाचे मन दुखवणार नाही अशी दक्षता घेणे आपल्यासाठी जरुरी आहे. हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्व श्रेष्ठ गोष्ट आहे. परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नसतो, तो निव्वळ स्वतःकरिता आहे. भगवंतांवर आकरण प्रेम करणे याचे नाव परमार्थ असते. परमार्थ हे एक शस्त्र आहे, त्यामध्ये सुसत्रपणा आहे. व्यवहार न सोडावा, पण विषयाकडे गुंतणारी आपली वृत्ती भगवंतांच्या आड येते, म्हणून तिला भगवंतांकडे आपण प्रत्येकाने गुंतवावे. आपण अडाणी झाल्याशिवाय म्हणजेच आपली विद्या आणि मोठेपण विसरल्याशिवाय परमार्थ आपल्याला साधता येत नसतो. मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येते. लक्षात घ्या, ही संपूर्ण सृष्टी परमेश्वराची आहे. ह्या सृष्टीमध्ये जे काही सध्या आहे ते सर्व काही परमेश्वरांचं आहे असं प्रत्येकाने गृहीत धरावे आणि नेहमी चांगले कर्म करावे, हेच आपल्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. भक्त म्हणतो, हे गुरु माऊली, आम्ही तुमच्याकडे रोज येतो आणि मी रोज तुमच्या नक्कीच मठामध्ये असो किंवा मंदिरात येतो, पण माझी एकही इच्छा तुम्ही आत्तापर्यंत पूर्ण केलेली नाही. त्यावेळी भगवंत सांगतात की प्रेमळ भक्ता, भगवंत प्रत्येकांची इच्छा पूर्ण करतो हे वाक्य तू ऐकलेच असशील आणि म्हणूनच तू आमच्या दर्शना येत आहेस. त्यावेळी तो भक्त म्हणाला, होय, आम्ही नक्कीच ऐकले आहे की भगवंत प्रत्येक माणसांची इच्छा पूर्ण करतो, म्हणूनच आम्ही सध्या तुमच्याकडे आलेलो आहोत.
असं तो भक्त भगवंतांना सांगतो. त्यावेळी भगवंत म्हणतात, अरे ऐक, भगवंत प्रत्येकांची इच्छा पूर्ण करतो, पण नक्कीच जर भगवंतांनी प्रत्येकांचे ऐकले असते तर आज भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कमी नसले नसते. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला ज्या गोष्टी प्राप्त करायच्या आहेत त्या गोष्टीसाठी आपल्याला सर्वात आधी मेहनत घ्यावी लागते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट त्या गो गोष्टीसाठी आपल्याला भरपूर जास्त प्रयत्न देखील करायचे असतात. आपण जे देतो ते आपल्याकडे परत येतं, त्यामुळे तुम्ही चांगले द्या, चांगलंच तुमच्या पदरी नक्कीच पडेल. हक्क पण तिथेच दाखवायचं असतं जिथं आपल्या शब्दांना आणि भावनांना किंमत असते. जिथं आपल्या भावनांना आणि शब्दांना मुळीच किंमत नाही त्या ठिकाणी जर तुम्ही हक्क दाखवत असाल तर तुमचा तो हक्क दाखवणे म्हणजे अगदी मूर्खपणा. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त प्रत्येकाचा विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ तुमच्या नशिबामुळे कधीच येत नसते, तर तुमच्या कर्तृत्वामुळे येत असते. ही सर्वात मोठी आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच हा संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश प्रत्येकांना प्राप्त होतील. माणुसकीचे दुसरे नाव प्रेम आणि नक्कीच प्राणी मात्रांवर हृदयपूर्वक प्रेम करणे हीच खरी मानवता आहे. जर तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलेला आहात तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आयुष्यात काही करा अगर न करा पण चांगले कर्म करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आपण प्रत्येकांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होत सर्वांना सुख समृद्धी ऐश्वर शांती आरोग्य लाभो हीच आम्ही मामांच्या चरणी प्रार्थना करतो. नक्कीच हे गुरुमाऊली प्रत्येकांची इच्छा पूर्ण करो आणि प्रत्येकांना आयुष्यामध्ये सर्वात चांगले दिवस नक्कीच आणून देतील हे देखील आम्ही प्रार्थना करतो आणि तुम्हाला ठामपणे सांगून टाकतो की आयुष्यात जर दुःख येत असतील तर तुम्ही दुःखाला प्रत्यक्ष जास्त भिवू नका, तर त्या दुःखाचा तुम्ही स्वतः सामना करा, त्या दुःखांना तुम्ही हरवण्याचा प्रयत्न करा. एवढं सामर्थ्य नक्कीच भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे, हे देखील तुम्ही नक्कीच समजून घ्या. तू नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला हा संदेश नक्की शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच प्राप्त होतील. खरं सांगायलाच गेलं तर आईवडील हे सर्व प्रथम आपले गुरु असतात, त्यानंतर माझे अस्तित्व असते गुरु. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आपले खरे आणि पहिले गुरु आपले आईवडील, त्यानंतर जे आपले नक्कीच गुरु असतात भगवंत.
म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि भगवंत स्वतः सांगतात की माझ्या प्रेमळ भक्तांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला तुम्हाला सर्वात आधी भगवंत दिलेले आहेत ते म्हणजे दोन, ते म्हणजे तुमच्या आई वडिलांच्या स्वरूपात. म्हणून प्रेमळ भक्ता, तू प्रत्येक आळी दुखी होऊ नको, तुला भरपूर काही दिलेलं आहे, फक्त आहे त्यामध्ये समाधान राहा. दुसऱ्याचं ताट पाहू नको, दुसरा काय काय आहे आणि दुसऱ्याच्या ताटात कोणत्या कोणत्या गोष्टी गोष्टी आहेत आणि पदार्थ आहेत हे जर तुम्ही पाहाल तर तुम्ही कधीच आनंदी राहू शकणार नाही. म्हणून लक्षात घ्या, परमार्थाने आपल्याला ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टीमध्ये आपण आनंदी राहावे आणि त्यामध्ये समाधान राहावे, हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. फक्त तुम्ही खचू नका, संधी मिळेल तुलाही, लगेच हार प्रत्यक्ष मारू मानू नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी इथे लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नको. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच, थोडे नाही नाही म्हणून उगाच प्रत्यक्ष कुडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे प्रेमळ भक्ता, फक्त तू खचू नको. आयुष्यात जर मानलं तर सुख आणि नाही मानलं तर प्रत्येक ठिकाणी दुःख हे माणसाला मिळून जात असते. म्हणून तुम्हाला आम्ही एक गोष्ट सांगून टाकतो, आयुष्यात आपल्याला भरपूर जास्त सुख मिळालेलं आहे. अशा गोष्टी तुम्ही नक्कीच मनामध्ये प्रत्यक्ष आणा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. दोष कोणाचा असतो म्हणजे लक्षात घ्या, नक्की अग्नि पूर्णपणे अग्निदिव्य करूनही प्रभू रामचंद्रांचे डोळे उघडले नाहीत किंवा खात्री पटूनही सीतेच्या नशिबातला वनवास मात्र टळलेला नाही. हे सगळं कोणासाठी तर लोकांच्या कपड्याचे डाग स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी काढणाऱ्या एका धोब्यासाठी. या धोब्यांना आपण जन्म देतो आणि त्यांच्या मूर्ख अरेरावारी प्रत्यक्ष भूमिकेसाठी सगळी कर्तव्य नक्कीच चोख बजावून स्वतः प्रत्यक्ष अग्निपरीक्षा देतो. धोब्याच्या पातलीवरच्या माणसांचं समाधान करण्याच्या नादात रामचंद्रांना पण सिंहासनाची पातली प्रत्यक्ष सोडून घाटावरचा नक्की घाटावरच्या धुण्याच्या दगडाची पातली गाठावी लागली होती. कोणाच्या समाधानासाठी कुणाचा अंत पाहायचा नसतो हे माणसाने प्रत्यक्ष ठरवले पाहिजे. लक्षात घ्या, तुम्हाला आज जरी आनंद प्रत्यक्ष दुसऱ्याला दुःख देऊन मिळत असला तर येणाऱ्या काळात तोच तुम्हाला प्रत्यक्ष आनंद इतका रडवेल ज्याची तुम्ही कधी कल्पना करू शकणार नाही. हे मात्र अंतिम सत्य. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असतं, मनाला ते कधीच नसतं. शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता आणि नक्कीच प्रामाणिकपणा आणि नि प्रत्यक्ष विनयशीलता असेल तर नक्कीच त्याची काही क्षण जरी आपल्यासोबत मिळाली तरी ती आपल्याला हवी हवीशी वाटत असतात. म्हणून बाहेर लक्ष दिव्यांची सुंदर आरास प्रत्यक्ष असूनही देवघरातील समीचा प्रत्यक्ष समीच्या तेजापुढे प्रत्येक मनुष्य नतमस्त होतो. आयुष्यात अशी माणसं कधीच प्रत्यक्ष कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करावं. आपल्या आवडत्या माणसाचं आपल्यासोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी आपली पहिली कमी आणि ती प्रत्येकाच्या वाट्याला येते असं कधीच नसते. आजकाल अशी माणसं भेटतात तरी कुठे आपल्याला नशिबाने कधी भेटलीस तर हळूवार जतन करून प्रत्येकाने ठेवावीत. कदाचित पुन्हा आपल्याला ते भेटतील किंवा न भेटतील याची देखील प्रत्येकाने कल्पना नक्कीच करायची असते. आपल्याला जीवापाड आवडणाऱ्या नक्कीच माणसाचं प्रत्यक्ष मन देखील आपल्याला ओळखणे गरजेचं असते. कारण जर तुम्ही माणसं वाचायला शिकलेला नाही तर तुम्ही अजून आयुष्यात भरपूर काही मागे आहात. म्हणून लक्षात घ्या, आयुष्यात कम पुस्तके वाचा, पण प्रत्येक माणूस कसा आहे हे तुम्ही समजून जावा, म्हणजे येणाऱ्या काळात तुम्हाला दुःख होणार नाही. नक्कीच आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.